नमस्कार, मी Kirtis recipe. तर आज मी तुम्हाला झटपट बनणारी अगदी सोप्या पद्धतीने अंडा भुर्जी कशी बनवायची, ते पण अगदी फक्त पाच मिनिटांमध्ये कशी तयार केली जाते, तर खूप सोप्या पद्धतीने आज मी तुमच्याशी रेसिपी शेअर करत आहे. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप अजिबात करू नका. आणि जर रेसिपी तुम्हाला आवडली तर प्लीज एक लाईक करत जा. या पद्धतीने तुम्ही एकदा नक्कीच अंडा भुर्जी बनवून बघा. अशा चमचमीत आणि झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी Kirtis recipe चॅनलला subscribe करा आणि सोबतच बेल आयकॉन प्रेस करा. तर चला मग रेसिपीसाठी सुरुवात करूया. इथं मी चार अंडी घेतलेली आहेत. चार अंड्याची आपल्याला भुर्जी बनवायची आहे, तर त्याच्यासाठी मी मध्यम आकाराचे तीन कांदे कट करून घेतलेले आहेत. तर बारीक कांदा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. गॅस चालू करून कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तर इथं तेल मी दोन टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तेल कडकडीत असं गरम करून झालं की याच्यामध्ये आपल्याला जिरे मोहरी घालायची आहे. अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी घालायची. जिरे मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये आपल्याला थोडासा पाव चमचा हिंग घालायचा आहे आणि लगेच याच्यामध्ये आपल्याला जो बारीक चिरलेला कांदा आहे तर तो कांदा घालायचा आहे. थोडासा हिंग घातल्याने काय होतं, आपण जी अंडा भुर्जी बनवणार आहोत तर त्या अंडा भुर्जीला छान असा फ्लेवर येतो, म्हणजे उतरतो आणि चव छान लागते. आता कांदा आपल्याला चांगला असा परतून घ्यायचा आहे. थोडासा गुलाबी रंग येईपर्यंत कांदा मस्त आपल्याला मध्यम आचेवर तळून घ्यायचा आहे. जर तुम्ही Kirtis recipe चॅनलला आणखी subscribe केलं नसेल तर subscribe करा आणि सोबतच साईडची बेलही वाजवा. आता इथं पाहू शकतात जवळपास तीन मिनिट झालेला आहे आणि कांदा मस्त असा परतून घेतलेला आहे आणि त्याचा कलर पण चेंज झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला एक चमचा लाल तिखट घालायचं, पाव चमचा हळद घालायची आणि कांदा आपल्याला मिक्स करून घ्यायचा. आता इथं पाहू शकतात कांदा आपण परतून घेतलेला आहे, तिखट छान असं कांद्याला लावून घेतलेला आहे, मिक्स करून घेतलेला आहे. आणि आता इथं आपल्याला याच्यामध्ये आताच्या स्टेपला याच्यामध्ये आपल्याला अंडे फोडून घालायचे आहेत.
आणि गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे, जास्त वाढवायची नाही. आता इथं चारी पण अंडे बघा मी कांद्यामध्ये फोडून घेतलेले आहेत आणि नंतर याच्यावरून घालायचं आहे चवीनुसार मीठ. आता आपल्याला चमच्याने किंवा उलताण्याने सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि मध्यम गॅसवरच आपल्याला काय करायचं, सतत असं उलताण्याने चमच्याने हलवत राहायचं आहे. आणि जवळपास सहा पाच ते सहा मिनिट आपल्याला मंद गॅसवर आपल्याला ही भुर्जी अशीच भाजून घ्यायची आहे आणि सतत आपल्याला उलताण्याने हलवत राहायचं आहे. एकदम अशी मोकळी सुटसुटीत होईपर्यंत आपल्याला ही भुर्जी अशी हलवत राहायचं आहे. आता इथं पाहू शकतात आताच्या स्टेपला इथं जवळपास सात मिनिट झालेला आहेत आणि मस्त इथं आपली अंडा भुर्जी तयार झालेली आहे. एकदम अशी मोकळी सुटसुटीत अशी तयार झालेली आहे. तर पाहू शकतात कलर पण सुंदर आलेला आहे. आणि आता याच्यावरून आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे, पण माझ्याकडे कोथिंबीर नाहीये, तर त्याच्यामुळे तुम्ही इथं आवर्जून कोथिंबीर घाला. आता इथं मी गॅस बंद केलेला आहे आणि ती आता इथं आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल प्लीज लाईक करा, शेअर करा. Kirtis recipe चॅनलला जर तुम्ही आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका. म्हणजे सर्वात अगोदर मी यूट्यूबला नवनवीन रेसिपी अपलोड केलेली तुमच्या मोबाईलवर तुम्हाला नोटिफिकेशन पडेल आणि सर्वात अगोदर तुम्हाला माझ्या अशाच नवनवीन रेसिपी पाहायला भेटतील. तर भेटूया अशाच अगदी सोप्या आणि चमचमीत रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त रहा. बाय सर्वांना.